गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेतच असणार. आणि मी बी मगाशीच उठलेली आहे, एकदम फ्रेशसुद्धा झालेली आहे. आणि आता मी चहा ठेवते. का सांगू, बाबू माझा मगाचपासून उठला आहे तर मम्मी मला चहा ठेव. त्याला उठल्यावर पहिलं चहाच लागते. आणि मी बी आता मस्त की चहा ठेवते, मला सुद्धा प्यायचं आहे. मला बी उठल्यावर पहिला चहाच लागते. पहिले चला, पहिले चहा ठेवू आणि मग चहा पिऊ आपण. चला. बाबूला माझ्या सकाळी चहा लागते उठल्या उठल्या. काय बाबू, चहा लागते नाही? आज संडे आहे ना, आज बाबूची शाळा नाही. सगळेजण आज लेट उठले, मी फक्त लवकर उठलो. तेवढ्यात आपला चहा होते. आणि इकडे आहे दूध, नंतर दूध टाकते. चला, आता आपला चहा सुद्धा मस्त की झालेला आहे. बाबू, छोट्या कपात पिशील का चहा?
पिईन.
बटाटा खातोय. हां, आताशीच मस्त की चहा सुद्धा घेतलेला आहे. आता मी चाललेले आहेत कपडे धुवायचे. आणि आजच पाऊस थांबलेला आहे. बघा माझे कपडे स्टँडवर किती कपडे आहेत. दोन परवा दिवशीचे कपडे आहेत, अजूनपर्यंत सुकतात, म्हणजे फॅनवर तसे सुकून जातात. पण पाऊस भरपूर पडत होता काल, तर भरपूर पाऊस पडत होता आमच्या इकडं. आज थोडा म्हणजे थोडंसं वातावरण खूप छान आहे, पाऊस पडत नाही. चला, पहिला मी कपडे धुवून घेते लवकरच, म्हणजे कसं ते सुकायला बी भरपूर कपडे असतात ना, मग ते सुकायला बी पाहिजे, म्हणून पहिला मी कपडे धुवून घेते आणि मग तुम्हाला भेटते डबल. मला जेवण करायचं आहे. आणि हे बी आमच्या आज संडे आहे ना, तर हे म्हणजे अर्धा दिवसच काम करते, म्हणजे दुपारी येतील ते जेवायला, मग डबल जाणार नाही. चला, पहिलं मी कपडे धुवून घेते आणि मग तुम्हाला भेटते. चला. आणि जीविकाने बी अजून आंघोळ केली नाही. जीविका तर आत्ताशी उठली. बाबू तर माझ्याबरोबरच उठलेला आहे लवकरच तो, म्हणजे पण जीविका तर माझी कधी लवकर उठतच नाही. ती आत्ताशी उठलेली आहे, तिला पहिला आंघोळीला पाठवते आणि मग मी कपडे धुवायला घेते. चला बाई, जीविका आलेली आहे चिकन घेऊन, पण चिकन बनवणार आहेत. इकडं मी तेलामध्ये टाकलं आहे कांदा, अख्खा मसाला आणि आपलं लसूण टाकलं आहे. मस्त की वास सुटला आहे. त्यामध्ये घेते टमाटर टाकते, कोथिंबीर.
इकडं घातलाय भात, शिट्या होता. टाकून घेते आपला चिकन मसाला. हळद, मसाला. मस्तपैकी वास सुटलाय. आता आपण टाकून घेऊ चिकन. आता आपण याच्यावरती थोडंसं वाफेवर ठेवू, याच्यावरती पाणी ठेवते, नंतर पाणी टाकू आपण. थोडंसं उकडा बसला आहे. नंतर आपण आपलं पाणी गरम झालेलं आहे, आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. चला, आता आपलं जेवण सुद्धा मस्तपैकी चिकन झालेलं आहे बघा, छान मस्तपैकी. आणि बाबू तर माझा एकटाच घ्यायला आलेला भात. हे बघा, डिशमध्ये भात घेतलाय. याला पहिलं जेवण भरते आणि याला देते. आमच्या ताई सुद्धा आलेल्या आहेत आज. आज संडे आहे ना, आज सुट्टी आहे. घोडा आहे हा <laughs> घोरा. काहीच घोरा आमच्या कशाला बोलतात माहिती आहे का? उ उ उला गोरा बोलतात. घोरा आलाय बाबाच्या डोक्यात. हे बघा, ताई बघतात बाबाच्या डोक्यात ना. ते आता ते गरमीमध्ये त्याच्या झालेल्या ना. भेटला बाबू?
घाणेरडा आहे बाबू, घाणेरडा.
मग काय, हे आमच्या इथं जेवायला बसलेत. जीविका माझी आईस्क्रीम खाते. बाबूने आईस्क्रीम खाल्ली म्हणजे. काय बाबू, खाल्लीस नाही? हा, मला दिलीस आईस्क्रीम? मला दिलीस काय? मम्माला दिलीस नाही? इथं या दोघी जणी मस्तपैकी आईस्क्रीम खातात नाही, इकडं तारक मेहता लावलेला आहे.
और मैं आपको फोन करके क्या बोलता?
कोण कोण येणार आहे शेतावर?
शादी के लिए हाँ बोल रही है तो अभी सपना का जवाब चाहिए.
हा? तू कशाला? चिंबोऱ्या पकडायला? कासव पकडायला? कासव पकडायला?
बताइए, बताइए.
रेडी झालेली आहे, तर आम्ही चाललेले आहेत आता शेतावर आमच्या. तर मुलं बी आहेत आणि मिस्टर आत्ताशी चाललेले, जस्ट जेवले आणि आता आम्ही चाललेले आहेत शेतावर. ते शेतावरचं काम करायचं आहे, तुम्हाला मी दाखवणार आहे काय करायचं आहे काय नाही. पण चला, आज मी तुम्हाला आमच्या शेतावरचा नजारा दाखवणार आहे. एकदम छान मस्त हिरवागार मस्त आमचा शेत झालेला आहे. चला, आता आपण तिकडे जाऊ. चलो, <laughs> चला.
आता तू जर आले तरी 2 दिवस आमच्या बरोबर तर तुला कोण खाई काय?
मग अण्णा मला भीती वाटते एकटीला.
अरे पण आम्ही तर शेतान आहेत नाही दोघा जण.
मग आता कधी जाशील तेव्हा येईल.
आता काय आम्ही सगळं बंद आमचं ते तसं केलंय.
आता झाला अण्णांचा. चल आपलं चल.
मग अण्णा तुम्ही बोलले तर मी आलोच तो, मला एकटीला भीती वाटते शेतामध्ये, साप बीप आलं तर.
साप साप.
<laughs>
येत आहे का पण
आता
पाणी आहे का?
कांदवळ गवण्याची पोटली बांधली, गवण्यात आलाय फुटत.
टाकी पाणी पिवायला नाही, बाटली पाहिजे. पुरल पाणी
पाणी नाही, ते कलसून ठेवलेलं पाणी.
वर्षी पाणी आणता आपल्याला एक बाटली जाई
जाऊ का?
जा, एक बार बाटली आणता वर्षी जा.
काय जेवण?
कशाला आता?
पुरल काय?
बघा माझे छोटे छोटे फॅन गावातले आहेत, पण ते बोलतात मला व्हिडिओमध्ये घे. बघा नाचतात, पण आता मी इकडे आलो ना ते काय म्हणून लांबूनच घेते त्यांना. ते बोलतात घे. ते बघा <laughs> व्हिडिओ बघतात आणि मला खूप छान वाटतं. म्हणजे इतक्या लोकांचं मला प्रेम भेटते, म्हणजे चांगला रिस्पॉन्स भेटते. आणि आमच्याकडूनचा नजारा बघा किती छान आहे, कसं की शेतं आहेत. मी तर किती दिवसामध्ये आलेलो, मला एकटीला भीती वाटते एवढे लांब यायला, त्याच्यामुळं मी एकटे येत नाही, मी यांच्याच बरोबर येते. ना मला तेवढा काही समजत नाही शेतातला कसा काय, मी तर कधी केलेले नाहीत, पण यांच्याबरोबर येत असतं मी शेतावर, हे करताना तसं करत असतं. हा बघा बाबू माझा छान एकदम, वातावरण खूप छान आहे. बघा हा आमचा शेत, हे आमचे तिकडे आहेत एकदम सगळी शेतच शेतं आहे तिकडं. आणि बाबू बघा माझा तिकडे चाललाय. खूप छान वाटतं एकदम, नजाराच खूप छान आहे. हे बघा हे आमचे उतरले शेतामध्ये, बाबू माझा चाललाय पुढे पुढे. काय बाबू तोडतोस? गाईजी बघा ही अशी घाण असते ना शेतामध्ये, ही घाण काढायची असतं शेतातले. हे बघा हे आमचं कसं घाण काढतात, आता मी सुद्धा घाण काढणार आहे याच्यातली शेतामधली घाण. आणि याला असा उकलावाचा, किती घाण आहे बघा, भरपूर घाण आहे. आणि इकडं सगळीकडे शेतच आहेत, भरपूर शेतं आहेत इकडे बघा. आणि ती आहे कोलीवाडी, आणि इकडं त्या साईडला आहे खारी. पहिला मी ब्लॉगमध्ये दाखवलेली आमची खाडी, तिकडं मंदिर आहे, मंदिराच्या साईडला खाडी आहे आणि इकडं शेतं आहेत सगळी.
मधली का, मधली का, मधली का?
हा नको पहिलं इथलीच काढ.
अरे मधली का, मधली का त्या मी मिरची काढतो बरोबर ते तुटतं.
पाणी किती आहे?
आणि घाण काढलीच नाही तर तिथेच ठेव, मी ते इकडे टाकतो. ठीक आहे, ते पहिया ते पावरे दे.
गाईस घाण हे बघा,
बाबू, काय करतस? ऐ, काय करतस?
आम्ही घाण काढतो, घाण.
जा, चिंबोरी पकड जा. तुमची मम्मी काय कामाची नाही बघा, इकडे घुमते नुसती इकडून तिकडून. इथं पप्पा एवढी मेहनतशी काम करतात नाही, इकडून तिकडून घुमत बसली. मगाचपासून घुमतंय, काय काम काय केलं नाही. पप्पा इथं एवढे मेहनतशी एवढा काढला आणि यांनी काय ते केलं, एके जागोवर फक्त घुमत बसली. आणि पप्पाच्या बघा तिकडे मेहनतशी काम करतात.
बघा, इथं ही मच्छी झोलतात, यांना मच्छी भेटतात. हा पोरांचा उद्योग बघा माझ्या काय करतात.
घाण आली पण मच्छी नाही आली.
हा.
घाण आली पण मच्छी नाही आली.
तुम्हाला इथं मच्छी भेटत?
बाबाची पाठी जा, बाबा लगेच आणेल ना.
पहिला मी स्टार्टिंगमध्ये आलेलं ना शेतावर, तेव्हा माझा फेरवा गेलेला. माती म्हणजे पाय टाकला ना, पाय भरपूर आतमध्ये जातोय माझा ना. दोनदा फेरवा गेला शेतामध्ये. आता तर काढून आलो डायरेक्ट. आता मला तर माहिती पडलेलं आहे, एकदा शेतामध्ये गेलो तर फेरवा गायब झाला आपला. बाबू बघा माझा कसा नाचतोय. आया आया, बाबा बाबा बाबा.
हा तर.
आमचा बाबा तिकडे आहेत.
तिथं बसा, नाही तर मी फटकून
ही पोरं ऐकतच नाही. हा, इकडं साप बिप असतात, त्याच्यामुळे धावतात.
हा.
हा.
आई साई, आई साई नाही, आई साई नाही.
कुठं टाकला, कुठं साफ केलाय?
साफ केला म्हणजे टाका लागा ते टाईम.
बघा, पोरांना सांगते घरी जायला तरी घरीच जात नाही. ए जीविका, जा, चल जा, संध्याकाळ झाली, जा. आम्ही बघा किती काम केला.
लढत गेली तर इथे मारी मी आता.
बघा सगळी घाण काढून टाकली. अजून साईडला, त्या साईडला घाण आहे. इकडूनची काढली घाण.
जा.
आता कसं वाटतंय? छान आहे बघा. पूर्ण आम्ही घाण काढलेली आहे शेतांची. आणि इथं टिकाव घेतलेला आहे, हे बी निघलं. आणि मी बी पिशवी भरली, बाटल्या बिटल्या घेते आता. चला आता.
माझा मोबाईल घे.
कसा वाटते आता शेत आमचा? मस्तपैकी केला आम्ही. हे बघा, आमचे कशामध्ये चप्पल धुतात. हो, चला निघा, चला या, चला. हे तर पूर्ण घाण झालेलं होतं. इकडं सगळे लोकांची शेतात शेतं आहेत. बघा, आता आम्ही चाललेलो आहेत. चला गाईज, आताशी आपण आलेलो आहेत घरामध्ये. जीविका काय करते?
जीविका माझी बसली, TV बघते. चला, आता जराशी फ्रेश होते. भरपूर माखलेली आहे मी. आणि माझ्या किचनवर पसारा बघा किती आहे. कुंकू लावतोस कासवाला? गाईस बघा, बाबूचा माझे उद्योग बघा, काय काय करत असते. हा, हळद कुंकू घेतलंय ना, त्या कासवाच्या लावते. देव हाय. हा, हालतय त्याचे बघा कसा लावलंय बघा. हा बघा, तांदूळ टाकलं, त्याचे हळद कुंकू टाकलंय. बाबू माझा उद्योग करीत असते काय ना काय. तो कासव कसा चालतंय. हा, चालतंय नाही? आम्ही आज चायनीज खाणार आहेत. बाबू तिथं बसला, इथं जीविका बसली आणि येत आमचं मोबाईल बघतात. चला, पहिला आम्ही जेवून घेतो मस्तपैकी. आणि माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.